Good morning guys, welcome back a new vlog. आणि आज काल भाऊबीजचा ब्लॉग बघितलाच तुम्ही. तर आज आम्ही नाश्त्याला इडली वगैरे बनवली आणि इकडे शार्विल इडली खातोय आमचा. छान छान आहे ना इडली? कशी आहे? छान छान आहे. त्याला इडली आवडते. स्वतः मी, आई आणि मी, आम्ही दोघी. मी आईचा कुर्ता घातला. आमचे कालचे कपडे सुकलेच नाही. काल खूप पाऊस पडला. कोणाकोणाकडे पाऊस पडला आहे ना आई? पाऊस पडला, त्याच्यामुळे कपडेच नाही सुकली आमची. आणि मग मी आईचा हा, आमच्याकडे आले होते पाहुणे आणि आम्ही लक्षातच नाही आमच्या की ते कपडे जे आहेत त्याला परत आतमध्ये आणायचं.
आणि जरा पाहुणे पण आले, लक्ष नाही कपड्यांवर.
आम्ही वरती टेरेसवर टाकले होते. सो या, welcome back new vlog आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळची सुरुवात चहानी. माझी गोळीनी झाली पण हा.
गाईज, इकडे झालेली आहे इडली, सांबार आणि चटणी. चटणी करताना माझ्याकडून थोडीशी सांडली गेली, चमचा गरम झाला आणि पडली.
कशी हो, कशी झाली आहे चटणी?
मस्त मस्त.
सांबार?
सांबार चांगली झाली.
मीठ पाहिजे तुम्हाला? मीठ देऊ? अण्णा म्हणताय चटणीमध्ये मीठ कमी झालंय. सांबार ओके तुला? आणि रुद्राने माझं शर्ट घातलंय प्लीज. आणि आमचं शार्विल इकडे इडली खातोय. तर आई त्याची इडली. आणि आम्ही आता दोघी चहा घेतो आणि मग इडली वगैरे नाश्ता करतो. बघा आता गाणं कसं म्हणतो दीदी. मोठ्यानी म्हण, कसं गाणं म्हणतो बघा दीदी. शार्विल गाणं म्हणतो. हा दीदी, ऐका, म्हण गाणं. वा, गुड बॉय.
अजून म्हणा, अजून म्हणा.
अजून म्हण गाणं दीदी. गाणं बघा.
किती छान गाणं म्हणतो ना सोनू.
हा, इडली खाता खाता सोनू गाणं म्हणतो म्हणजे. आता त्याची इडली झाली खाऊ. आता तो असाच फक्त खेळतोय.
चालला फेकायला.
कसं पलतो तू? दाखव दीदीच्या पाया कसं पडला?
असं ना.
कसे पडले सगळे?
बाप्पा केलं ना.
काल कसे पाया पडले सगळे?
जे बाप्पा.
अले वा, अच्छे पाया पडला, दाखव. अले बापे. काल भाऊबीज होती तर आम्ही सगळे एकमेकांच्या पाया पडत होतो. काल आम्ही सगळे एकमेकांच्या असं पाया पडत होतो, ते त्यांनी बघितलंय आणि आता तो तसंच करतो. होय, आचो पाया पडला तू. अले बापे. आता दीदीच्या, दीदी दे पाय. आ आ पाय दे. हा दाखव. हा दिला दीदीने पाय. हा कच कच. तर आई, आम्ही शर्वीला आणि इकडे रुद्राला घेऊन आलोय. जा खेळ, पाऊस पडायला लागला नेमका.
झोका खेळून उभा पण राहतो.
छान छान शर्वील.
अनुला, ए सोनलू.
मग तो रडतोय का जोरात झोका दिल्यावर?
आले वा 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 वा.
आवाज येते आत्या.
शार्विल वाटतंय 2 दिवस मी राहिली आणि मी आज जाणार आहे.
छान वाटलं, छान मस्त वाटलं रे, करमून गेलं जरा मला आणि बरं पण वाटलं जरा जरा, नाही का आजार पण आलं होतं, तो आल्यावर जरा आजार पण गेलं माझं, जरा बरं वाटलं जरा.
तर मला पण छान वाटलं जरा 2 दिवस. आता आता परत जायचं.
अगं बाई, नको रडू, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पाणी नको, पाण्याला नको जाऊ.
<laughs>
आई आई म्हणते रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. तर मग आता बघू, हे येत आहेत, मग आता मी निघतो.
रडू नको बाळा, सगळ्यांना तिकडं नांदायला जायचं असतं.
नाही, आता आता कसं आहे ना, समजून घेतलंय की कधी ना कधी जायचंय, त्यामुळं आपण रडलो की हिला वाईट वाटतं, त्याच्यामुळे नाही, हसत जायचं.
हा.
हसत आलो ना तसं हसत जायचं, मस्त छान.
मग काय, हा ना, जाऊ दे आता, तिथंच आपलं म्हणायचं, तेच तेच घर आहे आपलं आणि तिथंच व्यवस्थित राहायचं, काय करायचं ना.
तर तर आता मी चालली आहे आणि जाताना थोडंफार घेईल, पण आपल्या ब्लॉगला प्लीज लाईक करा. आई सांग जरा यांना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही मला सजेशन पण देऊ शकता की मी फॅमिली ब्लॉग दाखवू का फूड ब्लॉगिंग दाखवू का ट्रॅव्हलिंगचं दाखवू, तर ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कुठल्या प्रकारचे ब्लॉग बघायला आवडत आहेत आणि माझ्या शॉर्ट्स आवडतात का.
करा ना, लाईक करा जरा माझ्या पोरीला जरा लाईक करा जरा. आणि बाकीचे हा
तर जर शॉर्ट्स आवडत असेल तर ते देखील सांगा की शॉर्ट्स पण आवडत आहेत, तर मग मी ते करत राहील. असं म्हणजे मला तुम्ही सजेशन द्या.
करा
ॲक्च्युली काय आहे ना, मी या फील्डमध्ये नवीन आहे. मला म्हणजे मी होती, पण माझं पहिलं चॅनल उडलं, त्याच्यामुळे मला खूप काही फेस करावं लागलं. आता नाही आहे, पण आता मी हे नवीन चॅनल ओपन केलं आहे, तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करा, भरभरून प्रेम द्या तुमचं.
करा, बेल आयकॉन करा, भरभरून प्रेम सगळं द्या.
आणि आपल्याला आपलं चॅनल पुढे पळवायचं आहे, तर त्यासाठी तुमची मदतीची गरज आहे, तर प्लीज मदतीचा हात द्या, हात द्या.
हा
हो, ज्याच्या ज्याच्या डोक्यावर आईचा हात आहे तर सगळंच काय.
असणारच आहे, असणारच आहे.
हो मग काय. रेडी सुरू झाली. अहन उहू.
हा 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 हा.
आज पण जायचंय, उद्या पण जायचंय, कधीतरी जायचंच आहे ना, मग आजच जायचं, त्यात काय एवढं.
मग काय तर, हो मग
उद्या नाही, रोज रोज उद्या होतं मग. गप बस.
हो. नाही मम्मा, बाबा ओरडतील, मग रागवतील, मग कसं वाटेल तुला?
नाही
राहिले ना आता 2 दिवस.
मग राहिलो ना आपण 2 दिवस. नाही उहू नाही उहू नाही.
ते म्हणतील सारखी रडती, मग पाठवणार नाही माहिती का परत.
मग
मग त्यांना नाही करमत माहिती का तुझ्याशिवाय.
बाबांना नाही करमत मग.
हा मग <laughs> नाही आवडत का तिला?
रुद्रा रडतीये बघा आणि मध्येच हसती, मध्येच हसती, मध्येच रडती. तिला घरी जायचं म्हटलं ना की रडू येतं, हो ना. कशी रुसून फुगून बसती बघा. मी नुसती बॅग घेऊन आले की रुसून फुगून बसली.
असं नाही करायचं बाबू, कधीतरी जायचं मम्मीला, मग मम्मी आणि मग तू, बाबा तर कामाला जातात, मग तुम्ही दोघेच घरी असता ना, मग आजी
अजून 4 डेज सुट्ट्या तुला, मग आपण मस्त मज्जा करू.
हा घरी काहीतरी करा मग सुट्ट्याचं एन्जॉय.
तर गाईज, फायनली आता निघाली मी आणि माझ्यासोबत रुद्रा. रुद्राला राहा म्हणत होते, कारण अजून आठवडाभर सुट्टी आहे. पुढच्या नेक्स्ट मंडेला तिची स्कूल आहे, 3 नोव्हेंबरला. पण ती नाही राहत माझ्याशिवाय अजून. तिला खूप, म्हणजे ती खूप अटॅच आहे आईला तिकडे, म्हणजे अण्णा, आई, मामा, म्हणजे असं आम्ही जातच नाही कुठे. आणि ती खरं तिकडे खूप अटॅच आहे आणि त्यामुळे तिला असं होतं इकडे येताना. आधी मी रडायचे, आता ती रडते, एवढाच फरक आहे. म्हणजे मी पण इमोशनल होते, असं नाही की मी नाही होत, बट मी आईमुळं आता खूप सावरली आहे. कारण आईला त्रास होतो, अण्णांना त्रास होतो. आपण रडत जाताना आईबापांना, म्हणजे आपल्या आईवडिलांना जो त्रास होतो ना, त्यामुळे त्यापेक्षा आपण न रडलेलं बरं, असं मी नेहमी म्हणून पॉझिटिव्ह थिंगनी निघते बाहेर. बट आता रुद्रा यावेळेस काय ऐकतच नव्हती आणि घरी येईपर्यंत तिचं तेच चालू होतं. सो फायनली आम्ही तिला एक गिफ्ट घेतलं, तिला शॉपमध्ये नेलं आणि काहीतरी गिफ्ट घेऊन दिलं आहे, म्हणजे खेळणी घेतली आणि त्याच्यानंतर तिच्या आवडीची पनीरची भाजी घेतली आणि मी बाकी आमच्यासाठी वांगं वगैरे केलं होतं, खारं वांगं बनवलं होतं. सोबत इकडे मी वरणाला फोडणी दिली आहे. सो आजचं रुटीन हे असं होतं. कसं वाटलं मला नक्की सांगा. माझं डेली रुटीन आवडतं आहे का तुम्हाला पाहायला? आणि प्लीज सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, मला खूप गरज आहे आणि आपल्याला आपलं चॅनल खरंच पुन्हा ग्रो करायचं आहे. इथे बघा, मी हे खारं वांगं तुम्हाला दाखवते. सो मी हे कुकरला डायरेक्ट हे केलेलं आहे आणि इकडे चपात्या केल्यात, पोळ्या लाटून घेतल्या पटकन. म्हटलं आता वेळ नको घालायला, पटकन जेवून घेऊया. आणि वरणाला फोडणी दिली. वरण छान मस्तपैकी उकळून झालं की मी जेवायला घेते. तोपर्यंत किचन ओटा वगैरे साफसफाई करून घेते, कारण नंतर पुन्हा भांडी जास्तीची पडणार, मग त्यापेक्षा आधीच करून घेतलेली बरी. त्यामुळं मी शक्यतो जेवढं काम उरकता येईल तेवढं उरकून घेते. कोणावर डिपेंड आपण कधीच राहायचं नाही, म्हणजे नाही का, आहेत आई वगैरे करतात, पण का म्हणजे आपल्याकडून जितकं होईल तितकं करण्याचा पटपट प्रयत्न असतो माझा. सो इकडे वरणाला फोडणी दिलेली आहे, काम माझं झालेलं आहे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रुद्रा तिकडे जेवतीये.